तर फ्रेंड्स, फायनली ते दादा भेटलेत आपल्याला, ज्यांची आपण वाट बघतोय. ती जी गादी आहे त्याची आपल्याला उशी बनवून घ्यायची आहे. Welcome to the new vlog friends, very good morning. Good morning Bapu. Late नाही होता?
जाते.
त्यांना बोलवलं मी आता.
हा, मग ठीक आहे, येऊ दे ना.
झाली थोडीशी आर्ग्युमेंट अनबन आमच्या दोघांमध्ये. म्हणजे ती असते ना विनाकारणची, काहीच नाही, बस खूप दिवस भांडण नाही झालं तर थोडंफार होऊन जातं ते, त्यामुळे थोडंसं. हा पूजा, बरोबर ना?
काय?
काय बोललो मी त्या?
नाही ऐकलं, मोबाईल मध्ये लक्ष.
असतं हे पोरींमध्ये ना, हे म्हणजे हा भाई.
आपने इससे पहले भी एक आधी बना के दी है ना मेरे को, उसका ना पिलो बनाना है मेरे को.
पूजा उठून ऑफिसची तयारी वगैरे करून टाकली होती. मी ब्लॉग एडिट करत बसलो होतो फ्रेंड्स. तर हे सगळं उचलायचं बाकी आहे.
किलो बनेगा इसमें, बन जाएगा आठ सात।
सात आठ उतना नहीं चाहिए, बड़ा वाला बनेगा ना, बड़ा वाला.
ऐसा कर देते हैं, दो लोड बना देते और बाकी का तकिया बना देते,
हाँ, पर वो लोड फिर चपटा नहीं हो जाएगा, मतलब दब नहीं जाएगा ना जल्दी?
टाइट बन जाएगा।
तीन चार महीने तो आराम से चल जाएगा.
आराम से दो तीन साल, चार पाँच साल चले।
हाँ ठीक है, चलो.
कपड़ा दूसरा डालना पड़ेगा,
आहे का आपल्याकडे ते चादर वगैरे काय ह्याच्यासाठी?
कशासाठी? नाही, त्यांच्याकडे कितना लोगे?
चादर में नहीं बनता है। देखो, तकिए का तो एक का दो सौ रुपया पड़ेगा आपको और लोड का साढ़े तीन सौ रुपया।
क्या भैया,
मैं आपको ना सुबह सुबह बोनी करो
इसका भी आपने मेरे पास ही बोनी करवा लिया था.
तो आप समझो अच्छा काम करके दूंगा आपको।
वो नहीं, कम करो.
मैं आपको ज्यादा बोलता ही नहीं, नहीं तो मैं देखो एक मिनट, आपको है ना,
नहीं, वो ज्यादा ही बोला आपने. तो पिलो कितना बना के दोगे?
देखो ये है ना, ये ये कपड़ा ये है, मैं आपको अच्छा लगा
नहीं, मैं क्या बोल रही थी, पिलो कितना बनाएंगे? चार और दो लोड.
हाँ, दो लोग
और पिलो कौन से साइज के बनाएंगे? वो नॉर्मल जो रहती है वो.
इतना, या दो चौकुन बना देता हूँ, सोलह बाई सोलह में
चौकोन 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 ते तसं होईल ना, ते बघ तिकडं ते वाला.
हा हा, पाहिजे पण त्या चौकोन पाहिजेच त्या.
मग काय दोन चौकोन दोन लोड.
हा, दोन चौकोन, दोन लोड आणि दो दो वाला पाहिजे.
दो बाई सोलह बना देता हूँ,
कितना लोगे?
आपको ज्यादा नहीं बोलता।
नाही
एकदम चीज कपड़ा देखो, इसमें हल्का है, ये चीज देखो, हाथ लगा के कॉटन प्योर दूंगा तो ये
तुला पाहिजे बेटा? तर दोन लोड आणि दोन स्क्वेअर तेवढंच होणार, उशी नाही होणार एक्स्ट्रा त्याच्यामध्ये.
मग एक लोड बनवायला लागेल, मग किती श्रवशी
मतलब अ, दो लोड और दो चौकन में हो जाएगा मतलब ये पूरा.
चार चार दो लोड बनेगा, दो चौकुन बनेगा, दो वैसा बनेगा।
दोन.
अच्छा, दोन सादी उशी. तो ओवरऑल कितना हो जाएगा टोटल फिर अपना?
ये हो जाएगा समझो आठ सौ रुपये तो वो हो गया और सात सौ वो,
कौन सा सात सौ?
लोड का,
सात सौ क्यों?
दो लोड का.
कम करो.
अरे तो तो खरीद के लाने जैसे हो गया भैया, अपना रुई भी सब अपना ही है पूरा.
और ये चीज अलग बनेगा, वो उसमें अलग है और ये चीज अच्छा बनेगा.
नहीं, कम करो.
ये हो गया तुम्हारा आठ सौ और सात सौ.
बाप रे, पंद्रह सौ अपन ऐसे दुकान में चले जाएंगे तो फिर ऐसी चार पाँच हजार आएगा ऐसा.
अरे सर पर ये चीज नहीं मिलेगा ना जो देसी घी और
चीज वाली बात नहीं है, ऐसे ही मैं दुकान में जाऊंगी या फिर कहाँ पे जाऊंगी तो वैसे ही भी मिल जाएगा मेरे को, वैसा कुछ नहीं है.
सात सौ
आपके पैसे मैंने बना के लिया, इसकी वजह से तो आपको बुलाया.
मैं सामने बनाऊंगा इधर ही नीचे में.
हाँ तो वही, मुझे कोई प्रॉब्लम, आपके वो काम का मेरे को कोई प्रॉब्लम नहीं है.
साइज साइज छोटा बनाऊं बड़ा बनाऊं
ये जो साइज ना उतनी वो वाली किलो बना, और वो चौकोन तो आपको पता है.
उतना. हाँ सोलह बाय सोलह, पंद्रह सौ था, चौदह सौ दे दो, इतना नहीं.
हाँ नहीं, बारह सौ ही दूंगी, बारह सौ दूंगी मैं, बराबर है.
नहीं बराबर है, अरे भैया बारह सौ बराबर.
सही बोल रहा हूँ मैं आपको, वो बात बराबर.
नहीं अभी अभी और एक दो महीने में वापस कुछ ना कुछ तो निकलेगा, वापस आपको ही बुलाएंगे.
पर आपका मैं तीन सौ रुपये लेता हूँ तकिए का, पर मैं आपको चलो बोलने
और आप आए नहीं इतने दिन से, मतलब दिख रहे नहीं थे कब से, एक महीने से हम ढूंढ रहे हैं.
नहीं आते. आता हूँ मैं, रोज आता हूँ, एक दिन छोड़ एक दिन छोड़ के एक दिन आता.
कभी बजा आपको बजा भी नहीं था वो मैं.
बारह सौ ले लो.
बारह सौ नहीं होता है.
नहीं होगा बराबर, बारह बराबर होगा.
आप नहीं मानते हो ना तो आपका मान रख देता हूँ तेरह सौ मेरे को नहीं
नहीं, बारह सौ पचास, बारह सौ पचास. आपके भी बॉडी का टाइम है, मेरा भी जाने का टाइम है.
आपका, आपको मैं
बारह सौ पचास बस हो गया.
ठीक है बना देता हूँ.
तर ते आता बिल्डिंगच्या खाली आरामात बसून ते बनवून टाकतील उषा. सॉरी
काय बोल,
राजा पूजा, मी बोलतोय तुला, प्लीज स्माइल करत राहा.
मी खुशच आहे. हा
टाटा. वेगळंच असतंय काहीतरी, काय माहिती. हे सगळ्याच पोरींमध्ये एका अगोदर पण असे एक्सपिरियन्स झालेत माझे प्रिव्हियस रिलेशनमध्ये पण, त्यामुळे मला माहिती आहे. बट कोणी एखादा नवीन मुलगा असेल किंवा नवीन कपल असेल किंवा सगळ्यांमध्येच नसेल डिफॉल्ट, बट एक जस्ट सांगतोय तुम्हाला फ्रेंड्स, भावांनो, की असं होतं. मुली कधी कधी बिना फुकटच्या अंगावर ओढून घेतात की काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे आणि तो प्रॉब्लेम ते एक प्रॉपर असा डिस्क्रिप्शन स्वतःच्या डोक्यामध्ये टाकतात की हे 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 असं प्रॉब्लेम आहे किंवा काही नसला तरी हा प्रॉब्लेम चालू आहे. मग ते आपल्याशी नीट वागत नाही किंवा कधी बोलत नाही, अचानक बोलायचं थांबवतात किंवा अचानक रुसल्यासारखं वागतात. जाऊ द्यायचं, ओके. स्वतःच नीट पण होतात किंवा आपण बिना फुकट असं सॉरी विरी बोलायचं, दाखवायचं की हा तुझं बरोबर आहे, समजून घेतोय मी, माझं चुकलं वगैरे. मग ते थोड्या टायमाने ठीक पण होतात. आता आयुष्यभर आपले कोणतरी साथ देणार आहे तर थोडंफार असं हे सगळ्या गोष्टी बघणं, सहन करणं ठीक आहे ना. कधी कधी पोरं पण म्हणजे कधी कधी आपण पण खोटं बोलतोच त्यांच्याशी कोणत्याही गोष्टीला घेऊन, मग ते आपण त्यावर विश्वास ठेवल्यासारखं करतात. ठीक आहे, जाऊ दे. बरं झालं ऐकलं वाटतं मी. काय आलं? हा चार्जर फक्त वायरच आहे, केबलच आहे.
Bye bye, I love you. Mamma बघा पूजा, हिला टाटा तरी कर. त्यात फ्रेंड्स आज उषा कंप्लीट करून झाल्यावरती हे जे इथे कपडे लटकलेत किंवा अजून काय काय थोडंफार आहे, हे बघा हे कसं दिसतंय. परत किचन मधलं थोडंफार. आज आपण घरी आहे तर थोडंसं आपण आवरून घेऊ. जस्ट बेल वाजली फ्रेंड्स आणि होत आहेत बारा. हो गया. उशी नंबर एक, उशी नंबर दोन, एक लोड, लोड नंबर दोन, स्क्वेअर उशी एक, स्क्वेअर उशी दोन. हा चालू फ्रेंड्स, बाराशे पन्नासचं होतं बट त्यांच्याकडे दहा रुपये कमी होते. म्हटलं ठीक आहे, चा पन्नासच्या ऐवजी त्यांनी आपल्याला चाळीस रुपये रिटर्न दिले, it's okay. एवढं गरमीत ते पण बसले होते आणि त्यांनी करून दिलं, तर ठीक आहे, एवढं एवढं काय नाही. तर तर हा जो एक्स्ट्रा कपडा आपल्याला भेटला आता गादी केल्यानंतर, आपण ह्याच्याबद्दल काहीतरी प्लॅन केला प्रॉपर, ते आपण नंतर करू. आता जस्ट झाडू वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. हां हां ते जसं आता गॅसची रिडिंग घेण्यासाठी आले. चालेल. तर फ्रेंड्स, हे अधूनमधून कधी आलं तर भाव्याचं सॉन्ग ऑफ the day आपण शेअर करत जाऊ भाव्याकडून, कारण की हे आता मरमेड सारखं, आ, यो, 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 नको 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 बेटा बेटा नाही, हे आता मरमेड सारखं झालंय. तिच्या मनावरती कधी गाणं बोलायचं ते, बट जेव्हा आपण बोलते ना खूप छान आहे बघा. अरे वा वा वा, डॅडाचा एकदम दिवस बनतो है ना. गाणं बोल जानू, गाणं बोल, शिटी नको मारू, गाणं बोल, गाणं बोल. नको रे बेटा, नको रे बेटा, मोठं झालं ब्लॉगिंग कर, अजून थोडं मोठं झालं ब्लॉगिंग कर. ओके. आत्तापर्यंत तर मी जस्ट आता फ्रेंड्स भांडे वगैरे धुवून घेतलेत, घरातलं थोडंफार आवरलंय, भाव्यानी परत काय काय खेळायला काढलंय आणि एवढंच की बाबा आता होते दुपार तीन वाजत आले. आता भाव्याला मी आंघोळ घालेल, मी पण करेल, नंतरला जेवण वगैरे घेऊ. तसं नाश्ता झालाय बट बघा कलरिंगचं पुन्हा स्टार्ट झालं इथे. आणि I am sure हे जेव्हा पूजा बघेल ना आज आल्यावरती ऑफिसवरून, की हे कारण की हे काल आल्यावरती तिने सगळं क्लीन केलं होतं, बट ठीक आहे, आता जे चालू आहे ते चालू आहे, काम आहे त्यांचं पण. खूप दिवसानंतर फ्रेंड्स मी भाव्यासाठी बनवतोय शिरा. आता हा थोडासा डार्क झालाय कारण की माझ्याकडून थोडासा जास्त गरम झाला होता जेव्हा मी भाजायला ठेवला होता तेव्हा. होता ते संध्याकाळचे पावणे चार साडेतीन आणि वातावरण बघा सावली पडली आहे आणि फुल ऑन फील येतोय की आता पाऊस येणार आहे थोड्या वेळात. बट या पावसात मी नाही जाणार. डोकं अजूनही थोडंसं भिनल्यासारखं आहे, त्यामुळे घरात शांततेत बसून खिडकीतून पाऊस बघेल. बघू लवकर लवकर बरं व्हायचं आणि लवकर पावसात जाऊन एन्जॉय करायचं आपल्याला. आता भागा लहान होती, आपण हे अगोदर बनवायचो एक दीड महिन्या अगोदर, तेव्हा थोडंसं पातळ दिसत असेल तुम्हाला. बट आजकाल तो म्हणजे आता मी हे थोडंसं जाड बनवलंय, कारण की भाव्या आता आहे सॉलिड गोष्टी पण चावून खाते, तर ह्याला नरमच बनवलंय, बट पहिल्यासारखं पातळ नाही. किचनची खिडकी बंद करून घेऊ आपण, आता किचनमध्ये सगळी माती घुसेल. आता ठीक आहे. आता सध्याला तरी एवढंच वाटतंय की प्लीज म्हणजे कोणालाच कसला त्रास होऊ नये. हा पाऊस वारा जे पण चालू आहे त्याचा सगळे सेफ असावे. मध्ये दिसत नसेल बरोबर, रोडवरती तर इतकी धूळ झाली आहे मातीची, पाऊस नाहीये तो, असं जस्ट मातीच माती पूर्ण उडली आहे, पूर्ण रेगिस्तान असल्यासारखं. पूजासाठी एक गोष्ट चांगली आहे की तिचं घर बाजूच्या बाजूला ऑफिसच्या, म्हणून तिला काय प्रॉब्लेम नसणार आहे घरी यायला. काय पूजा
बाहेर वातावरण कसं झालंय माहित आहे का?
बघितलं मी बघा, मोठा माणूस आंघोळ बिंघोळ करून डोक्याला तेल बिल लावून खिडकीत उभा राहून बघतोय बाहेर. हा मजा येते ना? बघू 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 सर, खिडकी बंद करू दे. साईड साईड हात काढ बेटा, हात सोड हात सोड. इकडून आपण तो अँगर काढून टाकला. आपल्याला बरेचसे कमेंट आले होते आणि हे बरोबर देखील नव्हतं वाटत दरवाजाच्या पाठी कपडे लावून ठेवणं. तर आता हे आपण आता इथून काढून आपण दुसरीकडे शिफ्ट करणार आहे. काय बेटा गाणं तर लावलं नाही, कशाला नाचायचं? थोड्याच वेळात फ्रेंड्स पाऊस खूप जोरात चालू झालाय आणि एकदम थंड थंड हवा येते, ते तुफान वगैरे सगळं थांबलाय, पण पाऊस बघू शकता. And this is the first time पहिल्या पावसात मी भिजायला गेलो नाहीये, कारण की रिझन तुम्हाला पण माहिती आहे आता. बट होप सो मी लवकर बरा होईल कम्प्लिटली आणि त्याच्या एक दोन दिवसानंतर असा जोरात पाऊस पडावा आणि त्यात मग आपण मन खोलून भिजून घेऊया. आता गरम गरम भजी असले पाहिजे होते अशा पावसात, घरात बनलेले, घरात बनलेले. ओरे पिया ओरे पिया, तू बोल. ओरे पिया बोल. थोडस पाणी जमा झालं बिल्डिंग खाली, ती एक फान पडली झाडाची आणि खूप सारा कचरा उडाला. तर हे सगळं पाऊस गेल्यानंतर सीन. झोपले होते.
गेला
अरे नाही आला, त्यांनी कॅन्सल केली बुकिंग. मग ते मी परत लावून टाकला.
पावसामुळे.
नाही, त्यांनी दोनदा रिंग केली छोटी छोटी, मी उचलायला गेलो, परत रिकॉल केलं तर कॅन्सल केलं त्या लोकांनी. मग आता उद्याचं बुकिंग देतात ते स्लॉट, मी कॅन्सल केलं, मग नको ते.
फॅन का बंद ठेवलंय?
आता फॅनची गरज आहे.
गरम होतंय. आणि तिथलं कॅलेंडर का काढलं? म्हणजे या दिवाळीला काय लावायचंच नाही का?
अरे बाबा ते कॅलेंडर काय सगळं मग दि-, दिवार पूर्ण भरून पाहिजे.
नाही, मी तुला विचार मी अरे मी तुला विचारते हर्ष, तुझं म्हणणं काय आहे?
मोकळं राहिलेलं चांगलं नाही वाटत आहे.
तू
झाले फ्रेंड्स, मग अशी थोडंसं आर्ग्युमेंट झाली आणि थोडासा आता it's okay. आता आपण जस्ट हे करून घेतोय पटपट. पूजाच्या डोक्यात एक आयडिया आली छानपैकी. ती आयडिया ही की आपण हे वाला सोफा तिथे,
कशाला पहिलं सांगायचंय? पहिलं कर ना.
हो बेस्ट आयडिया. हे वाला सरकवू, मग इथे जागा खाली होईल ना, मग ते काढून इथं फिक्स होता येईल. हे सरकून पहिले या साईडला तरी लावू दे. ऑर्डर आली असं
त्यांना थांबायला सांगायला पाहिजे होतं चेक करायला यार, ते लोक लगेच जातात.
लगेच पळतात. एक तर काल ब्लिंकिटवरून आपली चुकीची ऑर्डर पण आली. मी चार मिनरल वॉटर बॉटल मागवलेल्या स्वस्तवाल्या हिमालयनच्या, पण त्यांनी वेगळंच आणून दिलं होतं, आंबे आणले होते. हे सगळं जे पूजाने ऑर्डर केलं होतं ब्लिंकिटवरून, त्यासोबत एक फ्री कोकचा कॅन येणार होता, तो मी तर पिणार नाही, बट तो आला नाही म्हणून ते आता थोडंसं आपलं हसल चालू होतं. ते तिने रिपोर्ट केलं. आता काय आलं रिस्पॉन्स?
चलिये
आता त्यात हिनी पण एक सीन केला. बाबा येते हो बेटा, ते बघा ते काजळ, <laughs> ते काजळ त्यांनी पूर्ण तोंडाला लावलेला आणि होटांना पण आणि जिभेवरती पण थोडा लागलेला. तर ते आता मी पुसून आलो, ते माझ्या पण हाताला लागलंय. हा, त्याच्यावरचं झाकण हरवून टाकले आणि बस बोटं फिरवून पटपट कुठं पण काजळ लावते तोंडाला. काही सेमी मेजर चेंजेस चालू आहेत फ्रेंड्स घरातले. आता हा वाला बेड पूजा इथून आता क्लीन करून घेईल. हे वाला आपण इथे अरेंज करतोय, तर पटपटे करून घेऊ. बुकू हट ना बेटा तू मधून. सकाळचा कपडा जो खाली करून आपण या उशा बांधून घेतला होता फ्रेंड्स, आणि बघा आपण चेंज करून टाकलाय. हा मोठावाला म्हणजे हा आपला बेड इथे आलाय आणि हा छोटावाला इथे टाकलाय आपण.
पकड.
त्याच्या बाजूला एक छोटा ड्रॉवर होता तो इथे ठेवलाय. त्याच्यावरचं सामान थोडंसं अरेंज करू. आता ह्या कपड्याचा आपण कटका बनवणार आहे.
पटका नाही बोलत यार,
कटका, मी कटका बोलेल, तू बारदान बोल. ओके,
माझा हात दुखायला लागला. तू कर. ते असं फाडू शकतोस का?
नको नको, ते वेगळं वेगळं फाटेल. ताकद, शाबाश.
डबल कपडा कुठे आहे एवढा?
डबल कपडा पण फाडला. अच्छा, सिंगल होता, मला वाटलं डबल कपडा फाडते. कधी फाटणार आहे हे? किती वेळ फाडत राहणार आहे?
बस झालं हे एक एवढं, एक दोन बस झाले, नंतर लावू.
अरे का टाक फाडून आताच.
फाडून टाक आणि करणार आहेस कुठे, काय करणार आहेस?
घडी घालून ठेवू, एक वापरण्यात आला की दुसरा काढू मग वापरायला.
हा मग ते काय काढलेच नाही, घडी घालूनच ठेवते.
नाही बेटा, म्हणजे चार बनवून ठेवले ना, पॅरलली यूज करता येतील आपल्याला. एक आतमध्ये, एक एक बाथरूमच्या इथे, एक दरवाजाच्या इथे, या दरवाजाच्या इथे.
पॅरलली लूजच होता. कोणत्या दरवाजाच्या इथे कोण साप टाकतो तिथे?
अरे म्हणजे बाहेर कपडा वाळत घेऊ आपण, कटका बिटका मारायला. जेवणाची तयारी पण होत आली आहे फ्रेंड्स. आता वाजत आले अकरा. नेटफ्लिक्सवरती आपण बरेचसे आता मूवीज आणि सिरीज बघून झालेत. मी तुम्हाला एक सजेस्ट करेल, लुपिन करून जमलं तर नक्की बघा. चोर आणि सस्पेन्स वगैरे खूप मस्त आहे. तुम्हाला काही माहिती आहे कोणती सिरीज असं आपण बघण्यात टाइम इन्व्हेस्ट करू शकतो, टाइम वेस्ट नाहीये, तर नक्की कमेंट करून कळवा. स्टार्ट करू लगेच बघायला.
बोल ना गाणं, गाणं बोल ना बबूज.
इथे आता असं चेंज केलंय बऱ्यापैकी, पहिल्यापेक्षा थोडा वेगळं वाटतंय काहीतरी घरामध्ये. आजच्या दिवसभरात हेच की सगळ्यात पहिला तर आपण गादी आज देऊन टाकली, फायनली आपली खुर्ची खाली झाली. गादीच्या आपण उशा बनवून घेतल्या. नंतरला पूजा माझ्यामध्ये अनबन झाली, ते काय नाही, नॉर्मल आहे. त्यानंतर जे आपण सकाळी डिसाईड केलं होतं की थोडेफार आपण अरेंजमेंट करू, ते संध्याकाळी आमचे अनबन झाल्यानंतर पूजाच्या डोक्यात स्वतःहून आलं की आपण असं असं करू आणि ते फायनली झालं. बोलतात ना, जिस जिस चीज को शिद्दत से चाहो वो उसको पूरी उसको पूरी बीबी बनाने में लग जाती, तसं. तर ते वाईफनी बनवून टाक, तर ते वाईफचे प्लॅ वाईफच्या पण डोक्यातून सेम आला तर मग तर अजूनच त्या गोष्टीला आपल्याला हे येतं, राईट, पॉवर येते की चला चला मग तर खरंच करू. थोडासा भांडणात गेला, बऱ्यापैकी कामात गेला आणि by at the at the end of the day मजेत आणि आनंदात गेला. काय काय चावते आकर आकर. <laughs> इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Blanket ओढून घेऊन गेले ते देते.
पूजा अजून एक तिची कमर दुखायला लागली. She is back on your periods, but आता तरी पण रात्रीचं तिला हे आता याचं कवर चढवायचं दुशीचे.
ब्लँकेट आण दुसरं. दे ना.
कामं संपत नाहीत घरातली. ठीक आहे, वन टू थ्री.
उशांचे कवर चांगले घ्यायला पाहिजे.
हम्म डीमार्टला जाऊ उद्या, नसं करू शकलोय आपण.
पण आता काय तुला करायचंय?
अरे तू झोप ना, दे ते दोन कवर दे मला पण ते. Thank you so much for watching friends.
Bye bye.
तर फ्रेंड्स आज खूप दिवस आज खूप दिवसांनी आज खूप दिवसानंतर फ्रेंड्स मी भाव्यासाठी बनवतोय शिरा.